चिमणी पाखरं डान्स अकॅडमी स्थापन झाल्यापासून विविध मुलांच्या कलागुणांना आम्ही प्रोत्साहन देत होतो, शिक्षण देत होतो. अनेक मुलांना व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. टीव्हीवर सुद्धा आमच्या चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचं दिनादिन 10मध्ये कार्यक्रमसुद्धा संपन्न झालेला होता. आज या चिमणी पाखराची ही घौडदौड चालू असतानाच गेल्या वर्षीपासून आम्ही जे नृत्य क्षेत्रामध्ये काम करतात त्या सर्व प्रकारामध्ये आम्ही एक गुणगौरव करण्याचं निश्चित केलं आणि गेल्या वर्षी जवळजवळ 300 लोकांचा सन्मान या ठिकाणी केला. परंतु हाच कार्यक्रम यावर्षी 15 तारीखला आम्ही या महिन्याच्या 15 तारीखला आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अवॉर्ड्स दिले जातील, परंतु ते निवडक असतील, कारण प्रत्येक भागामध्ये अवॉर्ड देताना गेल्या वेळी आम्ही देताना नाराजी राहू नये यासाठी आम्ही सर्वांना दिले. परंतु यंदा ठराविक लोक हे नॉमिनेशनमध्ये असतील आणि त्यामधून एक विजेती व्यक्ती असेल आणि नॉमिनेशनमध्ये असणाऱ्यांचा सुद्धाही आम्ही या ठिकाणी सन्मान करणार आहोत. खास या कार्यक्रमासाठी आशिष पाटील सर, जे मराठी हिंदीमध्ये नृत्य दिग्दर्शन करतात, आपल्याला माहीत आहे, ते या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून सन्माननीय आमदार निलेशजी राणे, सौ प्राजक्ता बांदेकर नगराध्यक्ष याही आम्ही उपस्थित ठेवणार आहोत. आशिष सरांबद्दल सांगायचं झालं तर ते त्यांनी केलेलं कार्य आज संपूर्ण जगभरामध्ये ते फिरतायत आणि आम्ही अभिमानाने सांगतो की आमच्या स्कूलची दीक्षा नाईक ही आज आशिष पाटील सरांबरोबर काम करते. आशिष पाटील सरांबरोबर ती नृत्याचं त्यांच्या ग्रुपमध्ये सहभागी झालेली व्यावसायिक क्षेत्रामध्ये आहे. हे सुद्धा चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचं कौतुक आहे, कारण रवी कुडाळकर यांनी मुलांना शिकवतानाच या मुलांना यापर्यंत सिनेसृष्टी प्रत्येक मुलाची इच्छा असते की आपण टीव्हीवर असावं, मोठ्या पडद्यावर असावं. कधी ना कधी दीक्षा नाईकसुद्धा आपल्याला पडद्यावर दिसेल लवकरच, अशी आम्हालासुद्धा अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आज चिमणी पाखरं जे काम करत आहे ते मुलांना चांगलं भवितव्य घडवण्याचं काम आमच्या चिमणी पाखरं डान्स अकॅडमीतर्फे आज आम्ही करतो. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की 15 तारीखला जो कार्यक्रम आहे त्याची प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही माहिती कळेल. आणि एक सांगतो की या व्यक्तीजवळ पोचणं हे सुद्धा आज सोपं नाही आहे, परंतु आम्ही सिंधुदुर्गामधील जे नृत्य नर्तकी आहेत त्यांचा एक कॅम्प 16 मार्चला याच आता ज्या ठिकाणी आपण बसलो ह्याच हॉलमध्ये ते नृत्याचे धडे ह्या मुलांना देणार आहे. हे एक विशेष आहे, कारण त्यांचा कुठलाही कार्यक्रम स्वीकारणं किंवा घेणं हे आज सर्वसामान्यांना परवडणारं नाही आहे. परंतु आमचा तो प्रयत्न आहे की आशिष पाटील यांच्याकडून ह्या मुलांना धडे मिळतील आणि ज्यांना नाव नोंदवायचं असेल त्यांनी रवी कुडाळकर यांच्याकडे नाव नोंदवावं, त्यांना या ठिकाणी नृत्याचे धडे मिळतील अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आणि आपण नेहमीच चिमणी पाखरं डान्स अकॅडमीला सहकार्य करत आला सर्व पत्रकार, त्याबद्दल तुमचे विशेष आभार व्यक्त करतो की आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी आज आलात. आणि सोबतच सुनील भोगटे साहेबांनी सगळं सांगितलं, मात्र आत्तापर्यंत चिमणी पाखराची जी घोडदौड आहे त्याच्यामध्ये सुनील भोगटे साहेबांचा खूप मोठा वाटा आहे, कारण कोणीतरी पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं असतं आणि प्रत्येक वेळी स्वतःच्या मुलाप्रमाणे मला त्यांनी आत्तापर्यंत सांभाळलं आणि आत्तापर्यंत जो काही 20 वर्षांचा आमचा प्रवास आहे याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे, कारण एक व्यक्ती आपल्या पाठीशी कोणतरी लागतो, ते सुनील भोगटे सर आहेत. त्यांचेही विशेष आभार व्यक्त करतो आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने. आणि या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात सांगतो की 15 मार्चला आपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अवॉर्ड फंक्शन घेतो आहे, ज्याच्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या कलाकारांचे, म्हणजे ज्यांनी वर्षभरात चांगलं काम केलं आहे या 2024-25मध्ये 25 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे आपला जो आत्ता नवीन वर्षाची सुरुवात आहे, तर ह्या वर्षाचा जो कालावधी आम्ही मागच्या वर्षी पण आम्हाला प्रश्न विचारलेला आपण की पुढच्या वर्षी हे असंच होत राहणार का अवॉर्ड फंक्शन, तर आम्ही म्हटलेलं की तसंच करत राहू. एक वर्षाचा कालावधी झाला आहे, तर याच्यामध्ये काही मोजके कलाकार ज्यांचं आम्ही व्यवस्थित सिलेक्शन करून आपण त्यांना सन्मान देणार आहोत. आणि या सन्मानाचं खास वैशिष्ट्य की आपल्या फिल्म इंडस्ट्रीचे सुप्रसिद्ध कोरिओग्राफर आशिष पाटील हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या कुडाळला येत आहेत. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं तर म्हणजे असा एकही कुठला चॅनल नाही आहे जो त्याच्यावर त्यांनी काम केलं नाही आहे. तो मराठी असो, हिंदी असो, सोनी असेल, झी असेल, हे सगळ्या मोठ्या कोरिओग्राफरसोबत त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल सगळी माहिती मी थोडं पब्लिश करेनच. आणि अशी व्यक्ती आपल्यासोबत येते तर आमचं खूप भाग्य आहे की ते आमच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहण्यासाठी आधी होय म्हटलं. आणि एक इथे आल्यानंतर, आपल्या कोकणात आल्यानंतर आपल्या कोकणची एक परंपरा आहे की कोणी आपल्या कोकणात जरी आलं तरी आपण त्यांचं स्वागत खूप मोठ्या उत्साहाने करतो. आणि आपणही बघाल की 15 तारीखला ज्यावेळी ते कुडाळमध्ये कार्यक्रमासाठी मराठा समाज हॉल इथे पाऊल ठेवतील तर आपल्याला समोरचा नजराणा खूप वेगळा दिसेल. इतका अवाढव्य हा कार्यक्रम आपण करतोय. जवळपास स्टेजवरती, रंगमंचावरती आपण 7 वेगवेगळे स्क्रीन लावतोय. सोबतच वेगळा सेटअप, लाईट, साऊंड इतकी क्वालिटी वाईज आपण करतोय. आणि सगळ्या कलाकारांचे जे सन्मान आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना जे ट्रॉफीज देतोय ते मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा कितीतरी पटीने खूप चांगले देतोय. कारण काय, त्याची जरा भव्यता, कारण अशी व्यक्ती आपल्यासोबत एक येते तर आपण त्या कार्यक्रमाची उंची पण एका वेगळ्या शिखरावरती नेऊन ठेवणार आहोत. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला खूप आत्तापर्यंत सहकार्य जसं करत आला तसं या कार्यक्रमाची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सगळे ते प्रेक्षक किंवा जे लोक येणार आहेत त्यांनाही आवाहन करतो की मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा, कारण या कार्यक्रमासाठी एक दिग्गज सुप्रसिद्ध कोरिओग्राफर आशिष पाटील येतात, तर आपल्याला त्यांना भेटण्याची संधीही आहे. आणि 16 तारीखला जसं सरांनी म्हटलं, मी सरांना खास रिक्वेस्ट केली की आपण एक दिवस प्लीज थांबा आणि आमचे जे जिल्ह्यातली मुलं आहेत त्यांना थोडंसं आपण काहीतरी शिक्षण द्यावं नृत्याचं. तर आता दीक्षा जशी त्यांच्यासोबत काम करते, ज्या लेवलला काम करते, तर मला असं वाटतं की तिच्याप्रमाणे अजून काही मुलं तिथे जावीत, त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा आहे की जिल्ह्यातून जास्तीत जास्त मुलं जावीत. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. Thank you so much. अजून एक अवॉर्ड फंक्शनच्या निमित्ताने एक गोष्ट जाहीर करायची आहे आणि ती विशेष आहे, कारण यावर्षी जीवन गौरव पुरस्कार जसा आपण मागच्या वर्षी सौ वैद्य मॅडमना दिला होता, तसंच यावर्षी आपण जीवन गौरव पुरस्कार देतोय, जो आपल्या नृत्य सन्मान सोहळ्याचं विशेष आकर्षण असणार आहे. आणि यावेळी आपण 2 पुरस्कार महत्त्वाचे देतो, एक विशेष कर्तृत्व पुरस्कार आणि एक जीवन गौरव पुरस्कार. त्याच्यातील जो विशेष कर्तृत्व पुरस्कार आहे तो आपल्या जिल्ह्यातील सुप्रसिद्ध नृत्यांगना, जिने सिंधुदुर्गाचं नाव अगदी बाहेरपर्यंत जाऊन मोठं केलं आणि आत्ताही तिची नृत्य करण्याची अदा म्हणा किंवा तिला फॅमिलीतून जो सपोर्ट आहे किंवा तिची जी बक्षिसं आहे ते विचारात घेता, सगळ्या गोष्टी विचारात घेता आपण आपल्या पिंगुळीची मृणाल सावंत हिला विशेष कर्तृत्व पुरस्कार आपण यावेळी देतोय. आणि जीवनगौरव यंदाचा जो पुरस्कार आहे, ॲक्च्युली त्यांना मागच्या वर्षीच आम्हाला खरं द्यायचं होतं, पण म्हटलं की नाही, काहीतरी पुढच्या वर्षीसाठी आपण सस्पेन्स ठेवलं पाहिजे. तर या वर्षीचा नृत्य क्षेत्रातला जीवनगौरव पुरस्कार सन्माननीय निलेश उर्फ बंड्या जोशी सर यांना आपण देतोय. तर सगळ्यांनी खरं टाळ्या वाजवलं, कारण त्यांचं या क्षेत्रातलं काम खूप मोठं आहे. सतत चिमणी पाखराच्या पाठी, माझ्या मागे किंवा आमच्या सगळ्या कलाकारांच्या सोबत ते सतत राहतात आणि हा दोन्ही तुमचेच आहेत, त्याच्यामुळे हे खूप मोठी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की जोशी सरांचे पण खूप खूप अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट की या कार्यक्रमासाठी आपण ज्या बातम्या हायलाईट्स कराल त्यामध्ये ह्या दोन जी नावं आहेत, विशेष नावं आपण कृपया सगळीकडे हायलाईट करावी अशी आपल्याला विनंती करतो.